गगनबावडा तालुक्यातील धुंदवडे खोऱ्यातील सर्वसामान्यांना तत्काळ वैद्यकीय सेवा मिळावी या उद्देशानं बांधलेल्या गारीवडे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीला हस्तांतरणाची प्रतीक्षा लागून राहिली आहे. या नूतन आरोग्य केंद्राचं हस्तांतरण कधी होणार असा सवाल नागरिकांमधून उपस्थित केला जातोय.
गगनबावडा तालुक्यातील धामणी खोऱ्यातील जनतेच्या आरोग्य सेवेचा प्रश्न विचारात घेऊन लोकप्रतिनिधींच्या विशेष प्रयत्नातून गारिवडे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीसाठी निधी मंजूर झाला. इमारतीचं बांधकाम देखील पूर्ण झालंय. पाण्याची उपलब्धता नसल्यानं इमारत हस्तांतरण रखडलं होतं, पण आता पाणी पुरवठ्याचंही नियोजन झालंय. त्यामुळं नवीन इमारतीत आरोग्य केंद्र कधी सुरू होणार याकडं धामणीवासियांचं लक्ष लागून राहिलंय. गारिवडे प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत धामणी खोऱ्यातील अनेक गावं येतात. या आरोग्य केंद्रामध्ये खेड्यापाड्यातून उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांची संख्या मोठी आहे. परंतु इमारती अभावी रुग्णांबरोबरच वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची देखील परवड होत आहे. इमारती अभावी प्रसूती, कुटुंब नियोजनाच्या शस्त्रक्रिया आणि इतर उपचार करण्यास आरोग्य अधिकाऱ्यांना मर्यादा येत आहेत. वैद्यकीय अधिकारी तसंच कर्मचाऱ्यांना आणि रुग्णांना बसण्यासाठी पुरेशी जागा नाही. महिला तसंच लसीकरणासाठी येणाऱ्या बालकांचे सुविधांअभावी हाल होत आहेत. त्यामुळे प्रशासनानं तात्काळ लक्ष घालून इमारतीच्या हस्तांतरणाचा प्रश्न सोडवावा अशी मागणी होतीये.